आजारी आहे तिची आई. आले आले.
आले का?
कशा आहात?
बरं, पाय दुखते हा.
काय झालं पायाला?
उभा राहता येत नाही.
काय झालं?
काय नाही, आता काय दुखते, एवढं हे दुखते एवढं.
दुखतंय का?
हा.
बरं बरं, आजारी म्हणून सांगितलं.
हा, कोण सांगितलं?
राठोड.
हा, आता गेले असेल गावात.
हा हा हा, ते आताच भेटले होते, त्यांनी सांगितलं की आजारी आहे म्हणून.
ये बाय.
मतदान करायला आलतो, जाता जाता भेटावं म्हणलं.
हा. हा.
हम्म, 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 हम्म. दवाखान्यात गेलते ना?
दवाखान्यात गेलते.
पैसे पाठवलं होतं, दिलं का तुम्हाला?
हा, दिले होते.
दिलं ना?
उभं राहता येत नाही.
होय, चालताच येत नाही काय?
नाही, उभं राहता येत नाही, असं चालता येत नाही.
हां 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 हां. हे बघा, पहिलं पूजा लग्नाच्या अगोदर ह्या घरामध्ये राहायची, म्हणजे आता तरी नीट केलंय, पहिलं तर याच्यापेक्षा थोडंसं खराब होतं. आहे ना पूजा?
थोडे वाढवलं आता.
बघा, पूजाचं हे पहिलं घर. जवळजवळ किती 10 वर्ष झालं तुम्ही किती?
हा, 10 वर्ष झाले.
आमच्याच लग्नाला 8-9 वर्ष झाला. लग्नाच्या आधी किती दिवसापासून राहताय?
2 लेकर झाले तुम्हाला.
अहो, माझ्या लग्नाच्या आधी किती दिवसापासून तुम्ही इथं राहत होता?
लय दिवस झाले आम्ही राहतो. हे होती लहान होती.
लहान होते म्हणजे पूजा बारकी कृष्ण एवढे असताना.
बारीक होती. हा, नाही, याच्याहून जरा मोठी होती.
कृष्ण एवढे होती का तू?
कृष्ण कृष्ण.
कृष्णा कृष्ण एवढे होय.
आपलं कृष्णा एवढी शाळेत टाकलं होता नावेत.
हम्म, हम्म. म्हणजे 20 वर्ष झालं तुम्ही.
हा.
तर हे आहे स्टेशन आहे, पोपळचं स्टेशन आहे. गाव राहिलं तिकडं 2-3 किलोमीटर आणि स्टेशन केलं एवढ्या लांब. आणि स्टेशनमध्ये पण बराच बदल केला आहे, पलीकडे नेले. आता सांगत होत्या तिथल्या एक भेटल्या होत्या, हिची मैत्रीण कोण होती ती राणी गावातली इथली, हे पलीकडल्या घरातले होते ते. अगो पूजा, आपण तसं चालू आहे, काहीच आणलं नाही खाऊन बिवून काय. हा, तर म्हणजे एकतर उशीर झाला याला आम्हाला मतदान.
कधी आले? आज आले का बारामती?
आत्ता आत्ता, आज नाही, आत्ता मगाशी आलोय. मतदान केलं पटकीनं, जिंतीला थांबायचं या जेऊरला जायचंय मला. तेवढ्यात म्हणलं सासूबाईला भेटून यावं. मग गडबडीत येताना काहीच आणायचं लक्षात नाही.
बसता येत नाही असं, बसलंच दुखते.
काय होतंय?
असं बसलंच दुखते, चालता येत नाही असं अंगच टाका वाटते.
दवाखान्यात? हां, दवाखान्यात.
दवाखान्यात गेली होती.
होय. हां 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 हां. बर बर बर. गावात बिवात जाता का नाही?
नाही, गावात नाही जात आता.
का?
आज मत आहे, मत बी नाही गेली टाकायला.
जायचं असतं ना. हे बघा, मी तुम्हाला घर दाखवतो आतमध्ये मी काय काय इथं.
बघा काय काय.
हे बघा.
काय बोलतो पाहिजे.
न्हाणी आहे अशी, आंघोळीची सोय, चूल, स्वयंपाक हे.
चुलई. पाडचाल.
आणि हे बघा, हे घर आहे. घरामध्ये लाईट काय नाही. लाईट नाही ना?
लाईट नाही आहे.
लाईट नाही.
लाईट नसतीच. लाईट
हो का इथं ही आहे. काय म्हणतात?
लाईट नाही आहे.
लाईट नसतीच.
हो का इथं ही लावले, काय म्हणतात त्याला?
इथं हा छोटासा खाट वगैरे टाकलेला आहे. काय
हो का ती लावायची संध्याकाळचं.
लाईट नाही आहे.
संध्याकाळचं हे लावायचं बघा, हे चिमणी लावायची संध्याकाळची.
हा, ती लावायची.
आता काहीतरी आणायला पाहिजे होतं, काहीतरी खाऊ बिऊ. पूजा तुझ्या पण ध्यानात नाही, माझ्या पण बसली लगेच उठून गाडीमध्ये.
पोरगी कशी रडत होती,
तर पहिलं पूजा याच घरामध्ये निवास करत होती पूजा.
पिवडी रडत होती की काहीच कळणार.
आ
हा, आधी दोघं तिथं राहत होतो.
कुठं राहत होते?
ती काय ते पुढच्या ह्याच्यात.
ती पुढचं त्या त्या क्वार्टरमध्ये का?
हा, आधी तिकडे एक
पहिले राहत होतो आम्ही
हां हां हां.
चाळी नाही वे, तिकडे
तिकडे राहत होतो.
सासूबाई,
हा.
राहत होतो.
ही पैसे देतो तुम्हाला, ही आणा.
हा.
काय आणायचं?
काय आणायचं?
सामान आणायचं.
हा हा.
हो. हा
सामान आणलं होय दवाई त्या दिवशी. त्या दिवशी गाडीत बसून आली मी, ऑटो बसून आली इथून.
हो का? बर, एक काम करा सासूबाई,
हा. हा. हा.
त्याने दवाखान्याला पण ठेवा तुमच्याकडे पैसे, राठोडला देऊ नका.
हा. नाही, राठोड नाही घेत.
हां हां. नाही ना घेत नाही,
राठोड घेत नाही. घेत नाही हो साहेब हे.
घेत नाही ना?
नाही हो, राठोड नाही घेत.
बरं ठीक आहे.
मला आणलं होते ना तिथून सामान आणलं हा, घरात.
आणलं होतं ना? हां.
पैसे नाही घेत.
नाही ना घेत?
नाही नाही, पैसे नाही.
बरं ठीक आहे.
तिथून ऑटो बसून आली मी दवाखान्यातून त्या दिवशी फोन केला.
अजून लागलं, अजून लागलं तर फोन करा तिथं.
हा. बरं काय देवाला नाही येणार.
एक काम करा, बरं देवाला तिकडं नका येऊ तुळजापूरला, पण इथं गावात या.
हा. मग गावात कशी येऊ? बसता येत नाही मला.
बसता येत नाही?
नाही ना.
काय झालंय आता?
पाय लय दुखते हो. हा हा हा, पाय दुखते हो मला. मला बसताच येत नाही.
बर, मी आपाजवळ ती ट्यूब लावून देतो.
हा. हो.
आ
तूप आणा, ते त्या दुकानात भेटते. हा.
हा, सांगतो आपाला ट्यूब आणायला.
हो.
लागन बा.
आणि मग देवदेवा दिवशी तुम्हाला गाडी पाठवतो कुणाला तरी न्यायला.
मला येता मग तिथे झोपू का मी?
कुठं?
आपल्या घरी तिथे कशी झोपू मग?
देवदेवासाठी एक दिवस तरी याचाल का नाही?
नाही, उभे राहतात नाही हो.
अहो उभा नका राहू, देवदेवाला येऊन बसा, खाली बसा, खाली बसा, झोपा तिथं. हा.
आता बरं होईन तर येईन मग.
तुम्हाला गाडी पाठवतो आणायला, ओके?
बसता येत नाही आम्हाला.
अहो तिथं फक्त
तिथे काय पाहुणे रावणे येतात, तिथे झोपू कशी?
अहो बाजूला झोपायचं.
अहो पाहुणे येतात, झोपू कसं म्हणते मी.
असं झोपायचं.
हा, पाहुणे रावणे येतात, झोपता येत नाही हो. तिथं.
सासूबाई लय थकल्यावानी करायला लागले आता.
लय थकले आता.
जे कसं आहे, इथं कोण नाही, ते मगाशी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तिला जे सांभाळतात ना पूजाला, म्हणजे पूजाला ज्यांनी सांभाळलं ती म्हणजे स्टेपनी बाप्पच म्हणावं लागेल आपल्याला. आणि ही ओरिजिनल मदर, हेच दोघंजण राहतात या ठिकाणी. हे असा हे कला परिसर आहे. आणि आता आपण जाऊया.
ते लावतं ते टूप पायाले ते टूप आणा.
हा? हो हो, सांगतो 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 टूब आणायला. हं? पैसे ठेवा.
हा.
पूजा चल जायचं का?
चल.
गाठ भेट घेतली, आता आपण निघूया. औ
<laughs> आलं.
हं. तर चला आता आम्ही जातोया घरी.
कृष्णाला नाही आणलं.
घरनं पुन्हा जिंतीला जायचंय, जिंतीला थांबून नाही, जेऊरला जायचं, जिंतीला जायचं, तिथून पुढं बारामतीला पण पोहोचायचंय, बरेच काम आहे.
कृष्णा ये ना.
होय.
पिऊ चल बापू. बघा मित्रांनो, तुम्हाला म्हटलं होतं, तुम्ही सारखं विचारायचा पूजाच्या मम्मीचं घर दाखवा, घर दाखवा, तर हे घर दाखवलं मी. आता तुम्ही बऱ्याच कमेंट करचाल की ह्यांना हे टाकून द्या, ते करून द्या. माझंच व्हाय नाही <laughs> गावात मी करून देऊ, पण जे काय <clears throat> प्राथमिक गोष्टी लागतात, फॉर एक्झाम्पल खाणं पिणं, बाजार हाट भरणं, दवाखाना वगैरे, नॉर्मल नॉर्मल मी देत असतो, ह्यांना हेल्प करत असतो तेवढे.
शिक्षण पाहिजे
तर चला आता सुसूबाई जातो आम्ही.
खरं हो.
हा.
हा खरं.
हम्म, हम्म. नको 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 नको,
<laughs>
खाऊ नको बाबू. चला पूजा.
चल पिवळ्या.
चला सुसूबाई, जाऊ का?
जावा.
हा हा, येतो तुम्हाला न्यायला पुन्हा. हो.
हा.
चला.
चल पिवळ्या.